तर नाटक कंपनी प्रस्तुत आजचं तिसरं नाटक भारी ग्रुपच्याकडून आहे. त्यांचा विषय आहे की आम्ही वारकरी.
आम्ही वारकरी.
आणि आज आपल्याला एकादशीच्या निमित्ताने ते अर्थात विठोबा आणि रखुमाईंचं दर्शन करून देणार आहेत.
तर त्यांचं एक मंचावरती, रंगमंचावरती स्वागत करूया.
अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
वा वा आजोबा, किती छान अभंग म्हणताय तुम्ही. मला पण शिकवा ना.
शिकायचं तुला? बस, शिकवतो, शिकूया आपण. आपल्याला आता
आजोबा, आपण यावर्षी वारीला जाऊया ना.
वारीला संदीपने जर परवानगी दिली ना तरच जाऊया आपण.
काय हो बाबा तुम्ही?
बाबा काय बोलला? वारीला? वारीला जायचंय तुम्हाला? नसतं खूळ डोक्यात घालून बसले आता वारीला जायचंय यांना. अहो इथे किती कामं चालत माहिती आहे का तुम्हाला?
कोणी कुठेही जाणार नाहीये.
मग काय?
आपलं वय बघून गप घरी बसा.
हो.
चार वेळेचं खायला भेटतंय ना, गपचूप खा आणि घरी राहा. आणि तू ग चुपचाप अभ्यासाला लाग.
नाहीतर काय?
वारी वगैरे करायला ना पुढे अजून अख्खं आयुष्य पडलंय. म्हातारपणी कर काय करतेस ते, वारी करायचंय म्हणे.
मागच्या वेळी नापास झाली ना, किती फी भरावी लागते बापालाच कळतं. थोडीच आजोबा देणार आहेत. काय ग वैशाली?
हो ना, आणि पैसे काय देव देतोय का तुम्हाला? हे जातात कमवायला तेव्हा शिकतेस ना.
वारी वारी.
आणि तुम्हाला भेटताय ना तर घरीच राहा, काही गरज नाहीये कुठेही जायची. या या मावशी, या ना, बसा या.
बाबा,
काय मावशी?
काय काय झालं? वैशाली आणि संदीपनी परवानगी दिली का तुम्हाला वारीला यायची?
आली दरवर्षी सारखी आपली वारीसाठी विचारायला आली.
नाही ना मावशी, खूपच इच्छा आहे वारीला जायची, पण बघा ना संदीप पण तसाच करतो आणि ती वैशाली पण बघा नाही ना परवानगी देत नाही ती.
बघते मी, तयार करते दोघांना पण पाठवण्याची पाठवण्यासाठी तुम्हाला.
मावशी, मी त्यांना कुठेही पाठवणार नाहीये. मी आधीच सांगितलंय, संदीपने सुद्धा सांगितलंय, आम्ही वारीला त्यांना पाठवणार नाही. दरवर्षी तुम्ही येऊन वारीला पाठवा, वारीला पाठवा, मला येऊन सांगू नका. अहो संदीप, तुम्हीच सांगा, मी दमले यांना सांगून सांगून.
अगं असू दे ग, येऊ दे यावेळी त्यांना वारीला.
मावशी,
वय आहे तोपर्यंतच येतील ना.
आमची वारी भरपूर झाली, तुम्ही प्लीज चालत्या पायाने जावा परत.
चल कोमल, चल, यांच्या घरात नको, निघूया आपण, पडूया.
काय ग वैशाली?
वारीला येत आहेत म्हणे.
हो,
असू द्या, तुम्हाला लेट होतोय ना? थांबा थांबा.
विसरलोच बघ. चल माझा लॅपटॉप घेऊन ये पटकन, मला घरी लवकर घरी यायचं होतं लवकर. आणि यांची वारी जरा डोक्यातलं खूळ काढ.
तेच ते ना, मी कोण जाते वारीला.
बापरे, पाऊस किती आहे. कालच तर गाडी दुरुस्त करून घेतली होती. बापरे, अंधार बी किती किती अंधार आज आलाय. बापरे, भीती वाटायला गेली मला. काय करू मी? गाडी पण बंद झाली. मी घरी कसा जाऊ? वैशाली वाट बघत असेल घरी. बापरे, मी काय करू? मी काय चुकी केली नाही ना? बापरे, हे पांडुरंगा, हे विठ्ठला. हा? पांडुरंग रुक्माई, मला माफ करा. पांडुरंगा, विठ्ठला, मला माफ करा.
घेतलास ना माझं नाव?
चुकलो.
मी तुला कधीच माफ करणार नाही.
नाही, माझं चुकलं. मी बाबांना कसंही बोललो एखाद्या दिवशी, पण मला
याचे बाबा आपले खूप मोठे भक्त आहेत, त्यांना माफ करा, याला माफ करा.
हो, माफ करा पांडुरंगा, एकदा माफ कर पांडुरंगा.
शांत हो, शांत हो, शांत हो.
अरे पांडुरंग कुठे गेला? पांडुरंग, पांडुरंगा, विठ्ठला, साक्षात पांडुरंग रुक्माई. काय करू मी? गाडी कसं घरी जाऊ मी? पांडुरंग बघतो, ट्राय करून बघतो. अरे वा, गाडी चालू झाली. हे चल चल.
तन्वी, ए तन्वी.
काय गं आई?
मला ना थोडं अस्वस्थ वाटतंय, मी जरा एक बाहेर फेरी मारून येते. तू बस तिकडे, मी येते. काय होतंय?
काय झालं आई? आई काय झालं?
काय झालं काकू? काय झालं
आई
वैशाली, ए
काकू? काय झालं
आई काय झालं?
वैशाली, उठ.
वैशाली,
उठ वैशाली.
काकू, आई
मलाही तेच
चला चला चला.
पुरणपोळी खाऊन घे. हा आहे मी.
बाबा. वैशाली, अगं
आई काय झालं तुला?
ए उठव तिला, उठव.
वैशाली, वैशाली, काय झालं तुला? वैशाली,
विठ्ठला,
विठ्ठला,
विठ्ठल, विठ्ठल.
माझं चुकलं बाबा.
बाबा, माफ करा बाबा.
माझं चुकलं बाबा, मी ओळखलं नाही बाबा तुम्हाला, मी ओळखलं नाही, चुकलं बाबा.
मला कळून चुकलंय. यावर्षी उद्या आषाढी एकादशीला आपण सर्व वारीला जाऊया.
हो.
मावशी, आपण वारीला जाऊया.
चला जाऊया आपण वारीला.
मावशी, आपण वारीला जाऊया.
ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला.